हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आणि आपण आज मस्त कुरुम कुरुम अशी लागणारी चटपटीत झणझणीत अशी शेंगदाणा आणि हिरव्या मिरचीची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल, पण आमच्याकडे ज्या पद्धतीने बनवतात ना ती पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि सोबत चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग झटपट पद्धतीने सुरुवात करूया. तर मस्तपैकी ही चटणी बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता, तर बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे घेतलेले आहे मी. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे प्रमाण कमी जास्त हे करू शकता. जास्त तिखट नाही त्या मिरच्या. आणि भरपूर सारी कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. आणि इथे मी एक वाटी काय घेतलेलं आहे, सोबतच शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे भाजून घेतलेले आहेत. जर तुमचे भाजलेले नसेल तर भाजून घ्या घेताना, मस्त कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे शेंगदाणे. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे सगळं जे साहित्य आहे ते एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. म्हणजे मिरच्या, कोथिंबीर, लसूण, जिरे आणि शेंगदाणेसुद्धा. सगळी जिन्नस इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही बघू शकता एक सोबतच आपल्याला सगळं घालायचं आहे. आणि आता मिक्सरला छान झाकण लावून पल्स मोडवर आपल्याला हे छान मिक्सरला दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे चालू बंद मिक्सर करून घ्यायचं आहे, चालू बंद करत राहायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता मिक्सरला मी छान फिरवून घेतलेलं आहे दरदरीत असं, खूप बारीक वाटायचं नाही आहे. आणि आता चवीपुरतं मी याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा पल्स मोडवर एकदाच फिरवून घेणार आहे मी फक्त. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये अर्धे अर्धे शेंगदाणेसुद्धा आपल्याला दिसत आहेत. तर असे राहायला पाहिजे, म्हणजे दाताखाली येतात तर छान लागतं. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर हे बनवलेली चटणी आपल्याला टाकून घ्यायची आहे पूर्ण. तर इथे सगळी चटणी मी तव्यावर टाकून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये वरतून थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला आणि मस्तपैकी कमी गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही चटणी छान परतवून घ्यायची आहे. तर अगदी कमी तेलामध्ये आपली ही मस्त अशी कुरकुरीत अशी ही चटणी बनवून तयार होते. अगदी खाताना छान कुरकुरीत लागते, मस्त कुरुम कुरुम असा आवाज येतो ही चटणी खाताना. तर कमी गॅसवर करायचं आहे आणि आपल्याला थोड्या थोड्या वेळाने याला सारखं परतवत राहायचं आहे, म्हणजे हे खाली तव्याला चिटकणार नाही किंवा जळणारसुद्धा नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त चटणी परतायला सुरुवात झालेली आहे, छान लाल भाजले जात आहेत, कारण आपण मिरचीसुद्धा याच्यामध्ये कच्ची वापरलेली होती, तर तीही चांगल्या प्रकारे याच्यामध्ये भाजल्या जाईल. खूपच चवीला छान लागते ही चटणी आणि तुम्ही प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. अगदी महिनाभरसुद्धा आरामात टिकते आणि छान लागते चवीलासुद्धा. तर तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिट झालेले मी चटणी छान परतवून घेतलेली आहे आणि मस्ती मोकळी लुसलुशीत झालेली आहे आणि छान कुरकुरीतसुद्धा. तर तुम्ही याच्यापेक्षासुद्धा जास्त परतवू शकता, पण मला अशा प्रकारची आवडते म्हणून मी आता इथे गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला गॅसवरच म्हणजे तव्यावरच अशी ही चटणी छान थंड होऊ द्यायची आहे, म्हणजे मस्त कुरकुरीतपणा या चटणीला येतो. तर इतकी मोकळी होईपर्यंत आपल्याला ही चटणी छान परतवून घ्यायची आहे.
तुम्ही इथे बघू शकता. आणि असंच तव्यावर राहू द्यायचं आहे, म्हणजे मस्त कुरकुरीत होते ही चटणी. तर नक्की अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ही शेंगदाण्याची चटणी बनवून बघा कशी लागते, घरातील सगळ्यांना आवडेल. आणि माझ्या मुलांना तर टिफिनला न्यायलासुद्धा ही चटणी खूप आवडते. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही झटपट चटणीची रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.